जय जवान जय किसान. ShetkariRaja YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज 2025चा पीक विमा कधी येणार किंवा कोणाला येणार आणि कसा येणार हे आपण आज आपल्या चॅनलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 2025चा खरीपचा पीक विमा कधी येणार आणि कोणाला येणार, तर कोणाला येणार याचा आपण प्रश्नाचं उत्तर आपण सुरुवातीला चर्चेमध्ये घेऊया. तर ज्यांनी 2025 मध्ये ई पीक पाहणी केलेली आहे, जर 2025 मध्ये ई पीक पाहणी तुम्ही केलेली असेल तर तुम्हाला तो विमा 100% येणार आहे. तर ई पीक पाहणी पण ई पीक पाहणीसाठी काही नियम आहेत. तर ते नियम असे आहेत की तुम्ही पीक विमा किती क्षेत्राचा भरलेला आहे. जर तुम्ही 1 हेक्टरचा पीक विमा भरलेला असेल सोयाबीन या पिकाचा तर तुम्हाला 1 हेक्टरचा पीक विमा मिळणार. आणि तुम्ही जर 1 हेक्टरचा पीक विमा भरला असेल आणि सर तुम्ही 1 एकर जर पीक पाहणी केली तर तुम्हाला 1 एकरचाच पीक विमा मिळणार आहे. तर हे सर्व काही शासनानं नियम व अटी लादून दिले आहेत आपल्या शेतकऱ्यासाठी. तर या नियम व अटी सर्व शेतकऱ्यांना माहीत नसतात, त्यामुळे आपण शेतकरी विम्यापासून वंचित राहतो. त्यासाठी आपण आज पीक विम्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर यामध्ये आपण आज सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माहिती आपल्याला अशी घ्यायची आहे की 2026 मध्ये पीक विम्यामध्ये बरेच असे काही बदल करण्यात आले आहेत. तर हे बदल असे आहेत की 2025 मध्ये आपल्याला तक्रार कोणत्याही प्रकारची देता येत नव्हती. तर ही तक्रार देण्यासाठी आता 2026च्या GR मध्ये तक्रार देण्याचा ऑप्शन त्यांनी दिलेला आहे शासनाने. हा गव्हर्नमेंट GR आलेला आहे. तर हा GR असं सांगतो की आपण रानडुकरापासून किंवा मोठ्या गायीपासून, वन्य गायीपासून आणि हरणापासून जर तुमचे नुकसान झाले ऊसाचे किंवा दुसऱ्या पिकाचे, सोयाबीनचे, तर तुम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळणार आहे. जर डुकराने तुमचं सोयाबीन खाल्लं किंवा खुरदुळा करून शेतात हे केलं, नुकसान केलं पिकाचं, तर तुम्ही त्याचा क्लेम करू शकता. आणि क्लेम केल्यानंतर 24 तास किंवा 72 तासामध्ये तुमच्या इथे विम्याचा अधिकारी येऊन त्याची तपासणी करून, पाहणी करून, त्याची व्हिडिओ फोटोग्राफी करून जाणार आणि तुमची टक्केवारी किती प्रमाणात आहे नुकसान तुमचं हे तुम्हाला ते ऑनलाईन सर्वेमध्ये टाकून देणार आणि त्याप्रमाणे तुमचा विमा येणार. अशी नवीन शासनाने योजना राबवली आहे. तर ही योजना 2026 खरीप या हंगामापासून सुरू होणार आहे. तर 2026 मध्ये सर्व शेतकऱ्यांनी विमा आपला येण्यासाठी एक नियम लक्षात ठेवायचा आहे की आपण जेवढ्या क्षेत्राचा पीक विमा भरला आहे तेवढ्याच क्षेत्राची ई पीक पाहणी करायची आहे. आणि तुम्ही काय करता की सोयाबीनचा पीक विमा भरता आणि एखाद्या कापसाचीच ई पीक पाहणी होते आपल्याकडून, कारण शेतकरी हा 100% ई पीक पाहणी स्वतः करत नाही. हा ई पीक पाहणी करताना एखाद्या CSC सेंटरवाल्याची किंवा जो जास्त शिकलेला आहे किंवा ज्याला मोबाईल मधले जास्त ज्ञान आहे अशा व्यक्तीकडून तो ई पीक पाहणी करतो आणि तो ई पीक पाहणी करणाऱ्या व्यक्तीला माहित नसते की आपण शेतामध्ये कोणतं पीक केलेलं आहे. तर ते शेतकऱ्यांनी त्याला ई पीक पाहणी करण्याच्या आधी त्याला सांगायचे की आमचे पीक हे सोयाबीन आहे किंवा कापूस आहे किंवा तूर आहे आणि मूग आहे. तर हे खरीपाची पिके त्याला तुम्ही सांगायचे आहेत की आमच्या शेतामध्ये हे पिके आहेत आणि आम्ही या क्षेत्राचा एवढा एवढा पीक विमा भरलेला आहे. पण शेतकऱ्यांनी सोपं सोपं त्याला सांगण्यापेक्षा त्याच्याकडं पावती देऊनच आपला ई पीक पेरा लावावा, कारण पावतीवर तुम्हाला संपूर्ण क्षेत्र असते आणि त्या क्षेत्रावर कोणते पीक किती क्षेत्रामध्ये लावले आहे हे आपल्याला कळते आणि त्याला सांगायची गरज पडत नाही आणि तोही ई पीक पेरा लावताना कन्फ्यूज होत नाही, कारण आपल्या सांगण्यामध्ये कन्फ्यूज होतं. 1 हेक्टर सोयाबीन असलं आपण 1 एकर सांगतो, असं आपल्याला कन्फ्युजन होतं. हे कन्फ्युजन न होण्यासाठी आपण त्याच्याकडे सोयाबीन पिकाची भरलेली पावती किंवा आपण जे कापूस भरलेला असतो, सोयाबीन, कापूस, तूर, मूग इत्यादी पिकाचा आपण खरीपमध्ये पीक विमा भरतो, तर याची पावती देऊनच आपण ई पीक पाहणी करावी. आणि 2025चा पीक विमा हा लवकरच पडण्यात येणार आहे. ही आपल्या शेतकऱ्यासाठी शासनाकडून खुशखबरी आलेली आहे, कारण बऱ्याच मंडळाची आणेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आली आहे. तर ही आणेवारी कमी आल्यामुळं आता पीक विमा मिळण्याची वाट आपली मोकळी झाली आहे. तर ही वाट मोकळी झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना ही आनंदाची बातमी आहे, ही गुड न्यूज आहे. तर यासाठी आपण आपल्या सर्व पावत्या चेक कराव्या की आपण 2025 मध्ये कोणते पीक पीक विम्यामध्ये भरताना लावले आहे आणि ई पीक पाहणी ही आपण कोणत्या पिकाची केली आहे. जर डिफरन्स आला तर तुम्हाला पीक विमा हा येणार नाही. आपल्या पावत्या आणि ई पीक पाहणी सातबारावरच्या पेऱ्यामध्ये ई पीक पाहणी येते, तर स्वतःही आपापली सगळ्यांची सातबारा काढून पाहावी आणि पाठीमागच्या पेजवर आपला पेरा असतो, त्या पेऱ्यामध्ये आपलं विम्याचं क्षेत्र आणि ई पीक पाहणीचं क्षेत्र हे जुळतंय का हे सर्वांनी चेक करून पाहावं.
हे चेक करण्यासाठी तुम्हाला डिजिटल सातबारा ही वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरून आपण सातबारा ही 15 रुपये देऊन डाउनलोड करू शकतो आणि आपली फेर तपासणी विम्याची आणि ई पीक पेराची आपण करू शकतो. तर इथून पुढं शेतकऱ्यांनी एक दक्षता घ्यायची की आपण जर पीक विमा भरत असलो तर पीक विमा भरताना जे क्षेत्र लावलं आहे तेच आपण ई पीक पाहणीमध्ये पण लावावं, नसता तुम्हाला पैसे भरून पीक विमा भरून पण तुमचा विमा तुम्हाला खात्यावर येणार नाही. आणि आपले खाते हे डीबीटी लिंकच असावे, कारण डीबीटी लिंक जर खाते नसेल तर तुमचा पीक विमा हा पडणार नाही. कारण शासन हे कधीही तुमच्या दिलेल्या पासबुकवर पैसे टाकत नसतं. तुमचा डीबीटीला म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशी ही शासनाची स्कीम आहे. तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट येणार पैसे ते. कारण तुम्ही जर SBI ची पासबुक दिले असेल आणि जर डीबीटी तुमचे पोस्टाला असेल तर तुमचे पैसे हे पोस्टातच येणार. तुम्ही जरी विम्याला SBI ची पासबुक दिली असले तरी बी तुमचं डीबीटी अकाउंट जर पोस्टाचं असेल तर पोस्टामध्ये तुमचे पेमेंट येणार. काही लोक काय करतात, कापूस हा शासनाला घालतात किंवा सोयाबीन शासनाला घालतात आणि आपले SBI चे पासबुक सारखे सारखे चेक करून बघतात, त्याच्यावर एंट्री मारून आणतात किंवा SBI ला थंब लावून पैसे लावून पैसे अंगठा लावून थंब लावून चेक करतात आणि म्हणतात की माझे आमचे पैसे चालले नाहीत, नाफेडला तक्रार देतात, तिकडे जात तिकडे जात. त्यापेक्षा आपण आपले डीबीटी अकाउंट कोणते आहे हे आपण चेक करून पाहावे. तर डीबीटी अकाउंट कोणते आहे आपल्याला स्वतःला पाहण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आणि आपला पुढचा व्हिडिओ तयार करणार आहेत की आपले डीबीटी अकाउंट कोणते आहे, कसे चेक करावे. कारण काही जणांना लक्षात येत नाही की आपले पैसे हे कोणत्या खात्यावर जात आहेत आणि प्रत्येक खाते हे स्वतः व्यक्ती चेक करू शकत नाही आणि शासन हा मेसेज द्यायला टाळाटाळ करत आहे. पैसे पडलेले असताना पण आपल्याला हा मेसेज येत नाही, त्यामुळं शेतकरी विस्कळीत होतात आणि आपल्या खात्यावरले पैसे कुठे पाहावे याकडे दुर्लक्ष करतात आणि लवकर लक्षात येत नाही की आपले पैसे हे कोणत्या खात्यामध्ये गेले आहेत. त्यामुळं सर्वांनी आपले डीबीटी अकाउंट कोणते आहे हे सर्वांनी चेक करावे, त्याच खात्यामध्ये आपला पीक विमा पडणार आहे हे शासनानं सुरुवातीलाच गंभीरपणे सांगितलेले आहे. आणि आपण आपले डीबीटी अकाउंट हे ब्लॉक आहे का नाही सर्वांनी चेक करून पाहावे. जर आपले डीबीटी अकाउंट जर चेक असेल, हे ब्लॉक असेल तर SBI बऱ्याच जणांचे खाते हे होल्ड करत आहे आणि त्यांची डीबीटी सुद्धा त्यांनी ब्लॉक केले आहे. त्यामुळे सर्वांनी पोस्टाचेच अकाउंट हे डीबीटी करावे. पोस्टाचे अकाउंट डीबीटी करण्यामागे हा एक हेतू आहे. त्याचे कारण असे आहे की आपण पीक कर्ज काढत असतो आणि पीक कर्ज काढत असताना आपण शक्यतो SBI बँकेचे काढतो किंवा महाराष्ट्र बँकेचे आपण प्रायव्हेट बँकेचे काढत नाही आणि पोस्टाचं खातं किंवा बँक तुम्हाला काही पीक कर्ज देत नाही. त्यासाठी आपण शक्यतो महिलांनी आणि पुरुषांनी, शेतकऱ्यांनी सर्व डीबीटी अकाउंट हे आपल्या गावातल्या पोस्टमनकडे जाऊन ओपन करा आणि त्याला अकाउंट ओपन करताना असे सांगायचे की आमचे हे डीबीटी अकाउंट ओपन करा. त्यामुळे तुम्हाला तुमचं खातं हे सुरक्षित राहतं आणि तुमचे पैसे खात्यामध्ये सुरक्षित येतात. कारण आपण पीक कर्ज ज्या अकाउंटचं काढलं ते अकाउंट कधीही डीबीटी करू नका, कारण शेतकरी निसर्गाला मात देऊन हे पीक घेत असतो आणि आपल्या सोयाबीनचे पैसे, कापसाचे पैसे डायरेक्ट आपल्या डीबीटी अकाउंटमध्ये जातात. आणि जर तुम्ही पीक कर्ज काढलेलं असेल किंवा काही कारणाने ते थकीत झालं असेल तर त्या खात्यामध्ये आपले पैसे जाऊ नयेत याची आपण काळजी घ्यावी आणि आपले डीबीटी अकाउंटमध्ये पैसे जावे त्यासाठी आपण पोस्टाचे डीबीटी अकाउंट ओपन करावे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.